कधी अशी जागा पाहिली आहे का जिथे पाय ठेवताच मन हलकं होतं? आज मी आलोय तिथे जिथे लाखो भक्तांची मनोकामना पूर्ण होतात, म्हणजे सालासर बालाजी. सांगण्यात येतं की इथं नारळ भरल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि घराची गरिबी सगळ्यात पहिले दूर होते. तर कसं काय भाऊ, तर जय श्रीराम, जय शिवराय, जय maharashtra मित्रांनो. तर ही चालू आहे आपली Rajasthan सिरीज आणि हा एपिसोड नंबर 2. जर तुम्ही अजून एपिसोड नंबर 1 बघितला नाही, khatu shyam बाबाचं दर्शन बघितलं नाही, एपिसोड नंबर 1 बघा, मग एपिसोड 2 बघा. तर आता आपण चाललोय सालासर बालाजीला khatu shyam म्हणून. जर तुम्ही khatu shyam बाबाचं दर्शन केलं तर तुम्ही बाहेर येता तेव्हा तुम्हाला प्रायव्हेट गाड्या किंवा बस पण भेटून जातात. आता आम्ही चाललोय बसने. तर मित्रांनो, जर तुम्ही khatu shyamपासून बस पकडताय तर तिथून बस पकडली तर तिथून सीकरवरनं आपल्याला परत दुसरी बस पकडायला लागते, कारण तिथून सीकर 60 किलोमीटर अंतरावर आहे आणि तिथून सालासर 60 किलोमीटर, टोटल 120 अंतर किलोमीटर आहे. तिथून khatu shyam ते सीकरपर्यंत 60 रुपये तिकीट घेतात आणि सीकर ते सालासर बालाजी 60 रुपये तिकीट, टोटल 120 रुपये तिकीट तुम्हाला लागतं. आणि येताना पण सेम सीकरवरनं khatu shyam असे 2 बस बदलून यायला लागतं तुम्हाला. जर तुम्ही येताय तर तुम्हाला जर प्रायव्हेट गाडी असेल तरी परवडेल आणि जर बसमध्ये पण असेल तर मग हे लक्षात ठेवा, सीकरवरनं तुम्हाला परत दुसरी बस पकडायला लागेल. हे आता आपण दुसरी बस पकडली, आता इथून आपण जाऊ सीधा सालासर बालाजी. चला तर मग तोपर्यंत आपण जाणून घेऊ सालासर बालाजीबद्दल काही इतिहास, जो म्हणजे कशी मूर्ती प्रकट झाली, काय झालं, तर चला मित्रांनो जाणून घेऊ. ही गोष्ट 1760 मध्ये एक शेतकऱ्याला अरक्या स्वराजात काही आवाज आलेला. त्यांनी ज्या जागेवर खणलं तिथं एक अनोखी हनुमानाची मूर्ती सापडली आणि ही मूर्ती साधारण नव्हती, तर याला दाढी मूछ असलेली बालाजीची मूर्ती आणि संपूर्ण भारतात अतिशय दुर्लभ मूर्ती, म्हणजे नसल्याप्रमाणे ही एकूण एक मूर्ती, त्याला दाढी मूछ आहे. आजही ती मूर्ती भक्तांच्या संकटाचे ओझे स्वतःवर घेत असल्याचं लाखो भक्त अनुभव घेतात. मंदिरात पाऊल टाकतात एक गोष्ट जाणवते की काहीतरी वेगळं आहे, एक शांतता आणि मनावर पडणारी एक अनोखी शांती. खूप भक्त इथे येतात, नारळ बांधतात आणि त्यांची मनोकामना पूर्ण होते, लाखो भक्त सांगतात. तर ही होती सालासर बालाजीबद्दल थोडासा इतिहास. आणि मित्रांनो आता आपण चाललोय लाईनमध्ये, बघू शकता ही लाईन, आता आपण मंदिरात चाललोय. आता मंदिरात मस्त जाऊ, दर्शन घेऊ. आणि मित्रांनो आपण आलो होतो khatu shyamवरून सालासर बालाजी, आणि सालासर बालाजी नंतर पण आपल्याला जायचंय. Rajasthan सिरीज आपली अजून बाकी आहे मित्रांनो, याच्यात लगभग 4 एपिसोड आहे ना.
सॉरी Rajasthan सिरीजचे. आणि काय तुम्ही पण सालासर बालाजीला आलेले का? कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथं कशी वाईब येते तुम्हाला, इथली वाईब आणि शांतता जी भेटते ना ते कुठं नाही. आता बघू शकता आपण मंदिरात आलेलो आहे, गर्दी बघू शकता. बाहेर एवढी गर्दी वाटत नव्हती पण जेवढी मध्ये गर्दी. आणि बघा इथं पण असे जे लाईन प्रमाणे आपल्या मंदिर कसं एक अशा गोल फेरावर होता तसे इथं नाही मित्रांनो. इथं नंबर वाईज लाईन राहते इथं. तर हे बघू शकता आता ही बघा सालासर बालाजी मूर्ती मित्रांनो, बघा आपले दर्शन होऊन गेलेले. आता दर्शन झालेले, आपण आता जाऊया सीधा बाहेर. आणि हे आपला प्रसाद भेटलेला आहे मित्रांनो. जर तुम्ही बाहेरून प्रसाद घेताय तर इथला प्रसाद तिथं मिक्स करून घ्या, ते प्रसाद भेटतो. आणि जर तुम्ही बाहेरून झेंडा आणि काय म्हणतात निशाणी आणि नारळ घेऊन येताय तर तुम्हाला बांधायला भेटेल. तर आता आपण बाहेर येऊन गेलेलो आहे, आता मस्त की चहा बी पिऊ आणि जाऊ मग नेक्स्ट लोकेशनला, म्हणजे ते लोकेशन म्हणजे आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. आणि I hope मित्रांनो आजचा व्लॉग आवडला असेल आणि असे व्लॉग वेगवेगळे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपल्या Rajasthan सिरीज संपलेली नाही आहे, भेटूया आता एपिसोड नंबर 3 मध्ये. चला तर मित्रांनो.